नमस्कार मंडळी, हा आहे माझा पहिला रेसिपी व्हिडिओ. मी आहे सोनल आणि खरं तर समजतच नव्हतं की आज मी काय बनवावं. मग ठरवलं की आपण काहीतरी हेल्दीपासून सुरुवात करावी. तर आज आपण बनवतोय हेल्दी ओट्स. त्यासाठी घेतलाय बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, फ्लॉवर, फरसबी, गाजर, हिरवा वटाणा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची. तर आपण पेस्टच बनवणार आहोत. आता हा आहे आपला हिरो इंग्रेडिएंट्स म्हणजेच ओट्स. याला आपण थोडे तुपात भाजून घेतलेले आहे. आता एका कढईत तेल घेऊन त्यात जिरे आणि मोहरीची फोडणी देऊया. नंतर त्यात कांदा टाकूया. कांद्याला तेलात परतून घेऊया. त्यानंतर टाकूया टोमॅटो. Then आपण ज्या सर्व भाज्या कापल्या होत्या त्या टाकूया. जर यांपैकी काही भाज्या तुमच्याकडे नसतील तरी काही हरकत नाही, जेवढे आहे तेवढ्याच भाज्या टाका. भाज्या छान तेलात परतून घेऊया. त्यानंतर त्यात ॲप्रॉक्सिमेटली दोन ग्लास तरी पाणी टाकूया आणि उकळी येऊन देऊया. ओट्समधील पाणी सोक होईल. त्यानंतर त्यात मीठ टाकून छान हलवून घेऊया. शेवटी कोथिंबीर घालून गार्निश करूया. तर तयार आहेत मस्त असे हेल्दी ओट्स. फ्रेंड्स, तुम्ही पण या माझ्यासोबत खायला. हा माझा पहिला व्हिडिओ आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय आणि take care to all of you.